नमस्कार, मी आरती साळवे. माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली यांच्या आदेशाने आमचं दामिनी पथक चालते. आज रोजी आम्ही इसार संस्था यवतमाळ यांच्यासोबत शिरडशहापूर येथील शिर्ला गावी येऊन तेथील ग्रामपंचायत येथे येऊन मुलींना, विद्यार्थ्यांना, मुलींना, मुलांना आणि गावकरी लोकांना बालविवाहाबाबत थोडी माहिती दिली, त्यांना मार्गदर्शन केले आणि आमचं जे दामिनी पथक आहे ते दामिनी पथक मुलींसाठी आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी आहे हे त्यांना सांगितले आणि त्यांना योग्य मार्गदर्शन दिले. गावातील सरपंच साहेबांनी सुद्धा आम्हाला
आज 29/11/2024 ग्रामपंचायत शिर्ला या ठिकाणी इसार संस्था यवतमाळ या संस्थेने येऊन आमच्या गावामध्ये बालविवाहाबद्दल अतिशय मुलाला मुलीला समजून सांगितलं, बालविवाहानं केल्यानं काय होतं आहे आणि न केल्याने त्याचे काय फायदे आहेत, हे अतिशय एकदम चांगल्या रीतीमध्ये आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये राबवित आहे. त्याच आमचं शिर्ला गाव निवडलं. खरं तर त्या संस्थेचे आम्ही आभार मानतो. त्यांनी अतिशय असा कार्यक्रम घेतला की आमच्या ग्रामीण भागामध्ये.
आपल्या गावात ग्रामपंचायतच्या परिसरामध्ये आज कोणता कार्यक्रम घेण्यात आला होता? रोखण्याविषयी. हा कार्यक्रम कोणत्या संस्थेने घेतला होता? इसार संस्थेने. या कार्यक्रमामध्ये कोण कोण मार्गदर्शन केलं तुम्हाला?
आमच्या गावचे सरपंच आणि
इसार संस्थेचे सर्व कर्मचारी. या कार्यक्रमामुळे तुम्हाला फायदा होईल असं वाटतं का?
हो सर.
मग बालविवाह रोखण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल का?
हो सर.
त्यासाठी एक नंबर दिला होता, तुम्हाला आठवतं का कोणता नंबर आहे?
हो सर.
सांगा बरं.